किल्ले कुर्डुगड उर्फ विश्रामगड निसर्गाच्या सानिध्यात असलेला आणि सौंदर्याने समृद्ध असलेला हा ऐतिहासिक किल्ला इतिहासाच्या गर्भात दडलेल्या असंख्य गोष्टींचा साक्षीदार आहे.
हॅलो गाईज, सो आज आपण आलो आहे कुर्डुगड किल्ल्यावरती. कुर्डुगड किल्ला हा रायगड तालु रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यात आहे आणि मी आहे आज उंबर्डी गावामध्ये. उंबर्डी गावामधनं हा हा रस्ता गेला इकडे. उंबर्डी गावामध्ये आपण उभे आहे आता. इथं बुद्धविहार दिसते आपल्याला मागे. इथनंच हा ट्रेल हा रस्ता गेला आहे किल्ल्याकडे, कुर्डुगड किल्ल्याकडे. तर या रस्त्याने आपल्याला वरती जायचं. साधारणतः दीड तास हा ट्रेक कंप्लीट करायला आपल्याला लागतो. तर आता हळूहळू पुढे जाऊयात, बघूयात कसा आहे किल्ला. किल्ल्याची माहिती तुम्हाला हळूहळू पुढे मी व्हिडिओमार्फत सांगेलच. तर चला तर पुढे जाऊयात. लक्षात ठेवा, इकडे पार्किंगला तुम्ही गाड्या लावू शकता. बुद्धविहार आहे आजूबाजूला, इकडे गाड्या पार्क करू शकता तुम्ही. तर चला, सो गाडी लावली आपण मागे आणि थोडं पुढे आलो. इकडे आपल्याला मंदिर दिसतंय आपल्या लेफ्ट साईडला मोठं, आणि असं हे स्मारक वीरगड आहे इकडे. त्याच्यावरती देवाची मूर्ती कोरलेली आहे बघा, वीरगड.
कुर्डुगडाच्या पायथ्याशी कुडाई देवीचं मंदिर आहे. कुर्डुगड किल्ल्याला या देवतेचे नाव देण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात सरदार वीरबाजी पासलकर यांच्या सहकार्याने हा किल्ला बांधण्यात आला. या किल्ल्याच्या दक्षिण भागात खूप उंचावर एक घळ आहे आणि ह्या घळीत एक तपस्वी साधू राहत होते. त्यांच्याकडे एक शिवलिंग बाण होता. त्याची बारा वर्ष अखंड पूजा करणाऱ्यास राज्यप्राप्ती होईल अशी श्रद्धा असल्याचे समजल्याने बाजी पासलकरांनी तो बाण वीरबाजी.
रस्ता चुकू शकतो इथे. महादेवाच्या मंदिरापासून राईट घेऊन आला, थोडं पुढे एक शंभर मीटर पुढे आल्यावर त्याला परत राईट घ्यायचं आपल्याला. आणि राईट घेऊन सरळ आपल्याला दिसतोय समोर बघा, हा किल्ला दिसतो डाव्या साईडला समोर. हां, त्या किल्ल्याच्या मधोमध एक खिंड आहे, त्या खिंडीनेच रस्ता गेलाय. सो त्या खिंडीच्या रस्त्याने आपल्याला वरती जायचं. तर कॅमेरामॅन चला फॉलो करा. इकडे वाट चुकण्याची शक्यता आहे. सो या गवतात पायवाट काढत आपण पुढे जातोय आता. स्ट्रेट समोर आपल्याला वॉल लागले, भिंत आहे दिसते आपल्याला स्ट्रेट समोर बघा. आणि एकदम सरळ तिथं दिसत असेल कदाचित, तिकडं घर आहे, तिथनंच वाट गेली किल्ल्याकडे या खिंडीच्या मार्गाने वरती. तर आपल्याला तिकडे सरळ जायचं, इकडे घर आहे ना, इथनं आपल्याला वरती जायचं आहे. आता ही वाट जी गेली या वाटेला फॉलो करत आपण पुढे जातोय.
दहा मिनटाच्या ट्रेकनंतर आपण इथे येऊन पोहोचतो. डाव्या साईडला घर आहे, छोटीशी झोपडी आहे राईट साईडला माझ्या, आणि आमचे पार्टनर तिकडे रेस्ट करतायत, थोडा आराम करतायत, कारण की उन्हाचं वातावरण गरम होतं. त्यामुळे सरळ आपला किल्ला दिसतो आपल्याला बघा, सुळका तो कुरुडगडाचा. जंगल वाट असणार आहे आपली आता. चला सर, जंगल ट्रेक सुरू झाला आपला आता. पायवाट फॉलो करत आपण जातोय. खूप पायवाटा गेल्यात, त्यामुळे रस्ता चुकू शकतो. तर लक्षात ठेवा, ज्या पायवाटेवरती जास्त फुटप्रिंटचे निशाण असतात, मार्क असतात, त्यालाच आपल्याला फॉलो करत जायचं आहे. कारण की जंगलात पायवाटा खूप जातात. जे गा स्थानिक लोक आहेत गावातले इच्छे, ते सरपान वगैरे आणण्यासाठी जंगलात जातात, त्यांना त्या पायवाटा माहिती आहेत. तिकडे ॲरो पण केला आहे खांब्यावरती, बरोबर चाललो आहे आपण. तर तीच जास्त फुटप्रिंटवाली जी पायवाट असते आपल्याला ती फॉलो करत जायचं आहे, कारण की तिकडे खूप लोकं जातात, लोकांच्या फूटचे मार्क तिकडे असतात. तर चला हळूहळू जंगल ट्रेक करत करत पुढे जातो आपण. आणि हे पोल दिसतात आपल्याला, रस्ता दिसतो आपल्याला सरळ. हा ट्रेलने या पायवाटेने आपण जातोय. हे पायवाट बघू शकता, डेन्स फॉरेस्ट आहे, खूप कोणीच नाही इकडे. आता आता ऑलमोस्ट अर्धा ट्रेक कंप्लीट केला आहे आपण आणि आता सरळ चढाई लागली आपल्याला किल्ल्याची. सो थोडी एनर्जी जाते आपली त्याच्यामध्ये, स्ट्रेट चढाई असल्यामुळे, आणि त्यात हे ऊन, त्यामुळे जास्तच एनर्जी ड्राय होते आपली. तर हळूहळू समोर जाऊयात. फिफ्टी सिक्स्टी पर्सेंट कवर केला आहे आपण. मॅक्स दीड तास, रेग्युलर ट्रेकर असाल तुम्ही दीड तासात हा किल्ला ट्रेक कंप्लीट करू शकता दीड तासामध्ये. तुम्ही बिगिनर असाल तर तुम्हाला दोन अडीच तास लागू शकतात. बसत बसत थांबत थांबत तुम्ही वरती चढत जावा. सो रेग्युलर लोकांसाठी, ट्रेकरसाठी दीड तास, मॅक्स दीड तास खूप झालेत किल्ल्यावरती चढायला, पोचायला.
चला चला.
हर तुमचं किती गुरं हो? किती शेळ्या आहेत
पंचवीस आहेत.
आणि गुरं?
गुरं सात आहेत, पण ते गावातच सोडलीत.
सात गुरं.
बकरांना खायला वरती आहे ना, खाली गावात मिळत नाही खायला काय. गुरांना आहे खाली खायला.
इथं वाघ वगैरे आहे का?
वाघा आहेत. आता मागच्या आठवड्यात गुरं घेऊन गेले, एक दोन बकऱ्या पडवल्यात मागच्या शनिवारी.
हां हो. तुम्ही कुठले प्रॉपर?
आम्ही हे खालचं मांबुर्डे गाव.
बांबुडे गाव.
हां,
बांबुडे गाव तर नाही आहे, कु कुर्डे गाव आहे ना?
कुर्डवाडी किल्ल्याचं नाव आहे, मांबुर्डे गावाचं नाव आहे मांबुर्डे.
असं आहे का? असं आहे का?
हां, तर त्या टॉवरपासून थोडं पुढे आलो आपण. समोर आपल्याला किल्ला दिसतोय बघा हा इकडे. आणि ही छोटीशी वाडी आहे, छोटंसं गाव आहे इकडे वसलेलं किल्ल्याच्या पायथ्याशी. निसर्गाच्या सानिध्यात, जगाशी कुठला कॉन्टॅक्ट नाही, काय नाही, एवढ्या वरती येऊन हे लोक राहतात. आणि मेन महत्त्वाची गोष्ट म्हणजे इकडे लाईट आणि पाण्याची सोय आहे. इथनं जर खाली जायचं असलं तर साधारणतः दोन ते अडीच तास लागतात रोज खाली उतरून मेन रोडवरती जायला. सो इकडे जे लोक राहतात ना, खरंच हॅट्स ऑफ त्यांच्यासाठी. आपल्या समोर किल्ला दिसतो आपल्याला. तर ही पायवाट आहे. आता ही जे वाडी लागते त्या वाडीतून आपल्याला वरती जायचं आहे किल्ल्यावरती. सो आता पुढे आलो आहे या वाडीमध्ये महादेवाचं सॉरी कुरडाईचं मंदिर लागलं आपल्याला. इथं पाटी आणि बोर्ड दिसते बघा, सरळ किल्ला दिसते. सो ह्या पायऱ्या आहेत पुरातन काळातील कातळात कोरलेल्या.
तर दोन तासाच्या ट्रेकनंतर फायनली आपण किल्ल्यावरती पोहोचलो. आता सुळका आहे, कुरडाईचं मंदिर आहे, खाली आपल्याला मंदिर लागलं आणि वरती प्रवेशद्वारापासून थोडं पुढे आलो आपण. आता आता इथं एक तटबंदी आहे छोटीशी, त्यात आपण बघूयात. आणि ध्वज आहे आपला भगवा ध्वज, त्याला नमन करून किल्ल्याचा फेरफटका मारून परत खाली उतरूयात. तर चला. आणि व्हॅली खाली दरी आहे आणि सुंदरसे सुडकी अशी आजूबाजूचे. आणि आपली ही आता पायवाट, खरतड अवघड पायवाट. फलक लावला आहे पुढे, सूचना फलक. छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे, हा परिसर आहे, त्यामुळे त्याचं परि पा पावित्र्य राखावे. आणि ते गणपतीची मूर्ती आहे, सॉरी हनुमानजींची मूर्ती आहे, भव्य स्वरूपाची, दगडात कोरलेली. शक्तीचे देवता बजरंगबली. आणि नरसंहार कर करतायत कोणाच तरी, त्याच्या पायात दिसते राक्षसांचा नरसंहार करतात. तर वंदन करूयात बजरंगबलीजींना. बजरंगबली की जय. तर मारुतीजींची मूर्ती आहे, त्याला लागूनच गुहा आहेत प्राचीन ह्या.
खाली दगडांचं कोर किती भव्य स्वरूप आहे याचं तुम्ही बघू शकता. नैसर्गिक गुहा आहेत ह्या आणि किती भारी वाटतं हे. छोटे छोटेसे दगड तुकडे पडलेत खाली वितळून इच्छेच. बघू शकता आपण नैसर्गिक गुहा किती भारी वाटत आहेत. आणि हे दगड इच्छेच वरचेच खाली पडलेत तुटून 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 कालांतराने झीज होत चालली त्याची. किती नैसर्गिक गुहा किती भारी आहेत ह्या. वरती बघू शकता आपण हा दगड कसा आहे, मजबूत वाटतोय हा दगड, पण भुसभुशीत झाला आहे तो, त्यामुळे ते कदन कालांतराने कदाचित पुढच्या काही वर्षांमध्ये ढासळू शकतं. हे भव्य स्वरूप आहे या गुहेचं, नैसर्गिक गुहेचं. छोटीशी तटबंदी तिकडनं आपण आलो स्ट्रेट स्ट्रेट तिकडनं. परत आता तटबंदी सरळ इकडे समोर तटबंदी आहे, तिकडे जायचं आपल्याला. तर हा गुहा बघून आपण किती भव्य स्वरूपाची गुहा आहे. नैसर्गिक गुहेतनं थोडं पुढे आले, बाहेर निघालो आपण आणि पुढे आल्यावरती तटबंदी दिसते आपल्याला समोर. आणि हे ढासळलेत दगड किती भव्य स्वरूपाचे आहेत. आता तटबंदीकडे जाऊयात. आता तटबंदी लागते आपल्याला. शाबीत आहे अजून तटबंदी बऱ्यापैकी चांगल्या स्वरूपात. हा बुरुज दिसतो आपल्याला इकडचा आणि हा खालचा व्ह्यू. चला तर हळूहळू वरती चालत या इथनं टॉपला पोचतोय आपण आता बुरुजाच्या. आणि इकडनं सुंदर व्ह्यू दिसतात आपल्याला. बॅक साईड आहे किल्ल्याची. नैसर्गिक गुहा जी आहे त्याला लागूनच हा बुरुज आहे. फॉगमध्ये धोक्यात हरवलेला समोरचा व्ह्यू आणि ते सुंदर झाड दिसते आपल्याला बघा समोर सुटक्यावरती त्या. आणि हे भव्य रूप ह्या टेकड्यांचं, हे सह्याद्रीचं बघायला मिळतं आहे. आणि अजून एक खिंड आहे, इथनं वरती जाता येतं आपल्याला. या खिंडीतनं वरती सरळ पुढे तिकडे वरती जाऊयात आता.
समोर बुरुज दिसतो आपल्याला आणि जस्ट बुरुजाला लागून हे नैसर्गिक नेडं पडलं आहे बघा किल्ल्याचं. सरळ खिंड ही नेडे, ही खिंड नेडं नैसर्गिक किती सुंदर दिसते. चला पुढे जाऊयात. इकडे बोर्ड लिहिलं आहे नैसर्गिक नेडं. हर हर महादेव, हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. भव्य स्वरूपाचा नेडा हा नैसर्गिक नेडा बघू शकता. राजगडाला पण आहे हा नैसर्गिक नेडा. आणि वाट हे दगड ढासळलेत कालांतराने काही वर्षांनी आधी, पण असं भव्य स्वरूप दिसते हे किल्ल्याचं. आणि हा नेडा खरंच खूप अप्रतिम आणि सुंदर दिसतोय आपल्याला. निसर्गाचा आस्वाद इकडनं घेता येतो आपल्याला आणि सुंदर वातावरण आहे इकडे मस्त. आणि पावसाळ्यात खरंच खूप भारी थ्रिल असेल. समोरचे सुडके जे दिसत आहेत ना इकडनं माउंटेनवरनं सुडक्यांना पाऊस ज्यावेळेस पडतो त्यावेळेस किती भारी वाटत असेल, त्याचा आपण अनुभव घेऊ शकतो खरंच इकडे येऊन. चला तर किल्ला उतरूयात आता. तर इकडे पाण्याचा टाका आहे, आपण बघू शकता भव्य स्वरूपाचं. समोर जो नेडा दिसतो ना, मोह लागलेला आहे तिकडे, मोहळ आहे बघा. त्या नेड्याला लागूनच हे पाण्याचा टाका आहे खालच्या साईडने. तुम्ही बॅक साईडने इकडे येऊन बघू शकता. अशुद्ध आहे सध्या, पाणी पिण्यायोग्य नाही आहे. हे सरळ बघा बुरुजाची तटबंदी आहे समोर पुढे गेल्यावरती. आणि हे मोहोळ दिसू शकतं आपल्याला बघा इथं.
हाच निळा आहे, भव्य दिसते इथनं खरंच किती. इकडे वाट थोडी अरुंद आहे, तर आपण पुढे जाऊ नये. आता वाट खूप अरुंद आहे, त्यामुळे इकडनं जाता येणार नाही. तर इथपर्यंतच फायनल आहे हा किल्ला. आणि वरती बघितल्यावरती आपल्याला दिसतं की किती भव्य स्वरूप आहे किल्ल्याचं. सो किल्ल्याचा किल्ल्याची फायनल स्टेज, भगवा ध्वज दिसतोय समोर आपल्याला. पूर्ण किल्ला बघून झाला आहे. गुहा आहेत, नैसर्गिक नेडा आहे सुंदर, आणि हा ध्वज आपला. प्राचीन गुहा पडलेल्या आहेत नैसर्गिक, आणि नेडं खूप सुंदर आहे या किल्ल्यावरती. त्याचा तुम्ही व्ह्यू बघू शकता. तर किल्ला बघून झाला आपला. खूप सुंदर नेडा आहे किल्ल्यावरती, तुम्ही माझ्या मागे बघू शकता. तिकडे नेडा आहे, नैसर्गिक नेडा, आणि नैसर्गिक गुहासुद्धा आहेत, प्राचीन गुहा आहेत नैसर्गिक, त्या तुम्ही बघू शकता, इथं बघण्यायोग्य आहेत. आणि हा किल्ल्याचा वरचा भाग आहे जिथं आपल्याला अजून पोहोचता येत नाही, अजून कोणी वरती गेलं नाही. क्लाइम्बिंग करून तुम्ही वरती जाऊ शकता तिकडे, जर तुमच्याकडे प्रॉपर इक्विपमेंट जर असतील तर तुम्ही वरती क्लाइम्ब करून जाऊ शकता. सध्या तरी इथपर्यंत आपण हा किल्ला explore केला आहे, तिकडे नेडा बघितला आहे. सर ओव्हरऑल किल्ला खूप सुंदर आहे, तटबंदी आहे, बुरुज पण आहे किल्ल्यावरती, आणि परिसर पण बऱ्यापैकी खूप चांगला आहे किल्ल्याचा आजूबाजूचा. आणि सगळं दगडं आता ढासळत आहेत बघा, कालांतराने छोटे मोठे दगड ढासळून खाली येत आहेत. तर चला, तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. See you soon.